लहान मुलाच्या बाबतीत घडलेली एक अशी घटना की ज्यामुळे पूर्ण देश हादरला. तुमचा मुलगा किंवा मुलगी ट्युशनला जात असेल, तुमच्या मुला मुलींना तुम्ही शिकवणी लावली असेल तर तुमच्यासाठी अर्जंट सूचना. ज्या पालकांची मुलं किंवा मुली शाळेत तसेच शिकवणी म्हणजेच ट्युशनला जातात त्यांची चिंता वाढवणारी एक धक्कादायक घटना समोर आली, जिच्यामुळे पूर्ण देशभरात चर्चा सुरू झाली. एक अशी घटना की ज्यामुळे पालकांच्या मनामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. शाळेनंतर ट्युशनला जाणाऱ्या एका चिमुरड्या मुलासोबत एक असा भयंकर प्रकार घडलाय ज्यामुळे पूर्ण देशभरातून हळहळ व्यक्त केली जात आहे. घटना गुजरातमधली आहे. एक मुलगा जो शाळेतून आल्यानंतर शिकवणीला जायचा, ट्युशनला जायचा, त्याबरोबर घडलेली ही धक्कादायक घटना जी तुम्ही ऐकून घ्या, लक्षपूर्वक पहा, कारण की हे तुमच्याही मुला किंवा मुलीच्या बाबतीत घडू शकतं. मुला मुलींच्या सुरक्षिततेबाबत एक असा गंभीर इशारा आहे, त्यामुळे दुर्लक्ष करू नका. हा व्हिडिओ दोन मिनिटं लक्षपूर्वक पहा. ही ही गोष्ट आहे गुजरातमधल्या सुरत शहराची. तारीख होती पंचवीस एप्रिल. याच दिवशी पुन्हा गावात राहणारा एक तेरा वर्षाचा शाळकरी मुलगा, रोज रोजच्या सारखा घरातून गेलेला मुलगा अचानक गायब झाला. तो एकटा नव्हता, त्याच्यासोबत होती त्याची तेवीस वर्षीय ट्युशन शिक्षिका, त्याची शिकवणी घेणारी शिक्षिका, त्याची काळजी घेणारी आणि शिकवणारी शिक्षिका. हे दोघे परतलेच नाही. मुलाच्या घरी चिंतेचं वातावरण पसरलं. काळजीत पडलेल्या वडिलांना वेळ न घालवता त्यांनी पोलीस स्टेशन गाठलं. त्यांनी थेट त्या शिक्षिकेवरच आपल्या मुलाचं अपहरण केल्याचा गंभीर आरोप लावला. विचार करा, तेरा वर्षाचा मुलगा आणि त्याला पळून नेणारी त्याचीच शिक्षिका. पोलिसांनाही सुरुवातीला यावर विश्वास ठेवणं कठीण गेलं, पण प्रकरण अत्यंत गंभीर होतं. पोलिसांनी तातडीनं चार विशेष पथकं तयार केली. शोध मोहीम तातडीनं सुरू झाली. शहरातील शेकडो सीसीटीव्ही फुटेज तपासले जाऊ लागले. कुटुंबाकडे, मित्र मैत्रिणींकडे, शेजाऱ्यांकडे कसून चौकशी सुरू झाली. तो मुलगा आणि ती शिक्षिका जणू हवेतच विरघळले होते. गेले तर कुठे गेले? ते नंतर सापडले, पण मुलाने दिलेल्या कबुलीनंतर, त्यांनी जी कबुली दिली ती ऐकून पोलीस आणि त्यानंतर मीडिया आणि पूर्ण देश हादरला. तपासणीला पहिली जी महत्वाची दिशा मिळाली ती सुरत रेल्वे स्टेशनवर. सीसीटीव्ही फुटेजमधून हो स्पष्ट दिसत होतं, ते दोघेही स्टेशनवर होते. त्यांनी शहर सोडलं होतं, पण त्यांचं पुढचं ठिकाण कोणतं होतं हा प्रश्न पोलिसांसमोर होता. पोलिसांनी सायबर सेल, तांत्रिक विश्लेषकांची मदत घेतली. त्या शिक्षिकेकडे मोबाईल होता, मुलाकडेही मोबाईल होता. मग त्यांच्या मोबाईलचे लोकेशन कुठे ट्रेस होत आहे, त्यांनी मोबाईल कधी चालू केला, कधी बंद केला याची माहिती घेणं सुरू झालं. त्यांचे मोबाईल रेकॉर्ड्स, ऑनलाईन व्यवहार तपासले गेले आणि मग जे समोर आलं ते थक्क करणार होतं. त्या दोघांनाही एकाही ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी शहरामागून शहरं बदलत तब्बल बावीसशे किलोमीटरचा अविश्वसनीय प्रवास केला होता.
सुरतवरून वडोदरा, वडोदऱ्याहून अहमदाबाद, तिथून थेट राजस्थानमधील जयपूर आणि मग देशाची राजधानी दिल्ली आणि इतकंच नाही तर थेट मथुरेजवळ धार्मिक स्थळ वृंदावन. इतका मोठा प्रवास, इतकी मोठं शहरे त्यांनी कसा केला? पैशाची व्यवस्था कुठून झाली? चौकशीत कळलं की हॉटेल्समध्ये राहताना कोणाला जराही संशय येऊ नये म्हणून ते स्वतःला चुलत भाऊ बहीण असल्याचं सांगत होते. विचार करा, एक बनावट ओळख, एक धोकादायक अज्ञात प्रवासासाठी. पोलीस त्यांच्या मागावर होते. चार दिवस रात्रंदिवस तपास सुरू होता. गुजरात पोलीस, राजस्थान पोलीस, दिल्ली पोलीस, अनेक राज्यांची पोलीस यंत्रणा कामाला लागली होती. पोलिसांसाठी एक मोठं आव्हान होतं. वेगवेगळ्या भाषा, वेगवेगळे प्रदेश, पण तपास थांबला नाही. वेळ मात्र वेगाने हातातून निसटत चालला होता. अखेर तीस एप्रिलला चार दिवसानंतर अथक न थांबलेल्या प्रयत्नानंतर पोलिसांना एक पक्की खात्रीशीर खबर मिळाली. खबर अशी होती की ती शिक्षिका आणि तो मुलगा जयपूरहून अहमदाबादकडे एका प्रायव्हेट बसने प्रवास करत आहेत. पोलिसांनी तात्काळ सापळा रचला. गुजरात राजस्थान सीमेवर अत्यंत कडक नाकाबंदी करण्यात आली. प्रत्येक संशयास्पद बस, प्रत्येक गाडी थांबून बारकाईने तपासणी केली जात होती. मग ती बस आली ज्या बसबद्दल माहिती मिळाली होती. पोलिसांनी ती बस अत्यंत शिताफीने थांबवली. पोलीस अधिकारी बसमध्ये शिरले आणि हो, ते दोघे बसमध्ये सापडले. सुटकेचा निश्वास सोडण्याआधीच एका नव्या वादळाची चाहूल लागली होती. अखेर त्या दोघांना ताब्यात घेण्यात आलं. अपहरणाचा गुन्हा तर उघडकीस आलाच होता. पण थांबा, कहाणी इथेच संपली नव्हती. खरा धक्कादायक, खरी हादरवणारी बाब तर अजून समोर यायची होती. पोलीस स्टेशनमध्ये त्या दोघांना नेण्यात आलं. कसून चौकशी सुरू झाली. वातावरण अतिशय गंभीर होते. मुलाच्या आणि त्या शिक्षिकेच्या सा- नातेवाईकांना, आईवडिलांना बोलून घेतलं होतं. त्या तेवीस वर्षीय शिक्षिकेने एक दावा केला होता, ज्याने तपास अधिकाऱ्यांसकट पोलीस स्टेशनमधील प्रत्येकाला निशब्द करून सोडलं. तपास अधिकाऱ्यांच्या चेहऱ्यावर अविश्वसनीय भाव आणि सगळेजण शांत झाले. तिनं सांगितलं की ती पाच महिन्याची गर्भवती आहे. होय, ती म्हणाली, मी पाच महिन्याची गर्भवती आहे. आणि इतकंच नाही तर तिने अत्यंत शांतपणे दावा केला की तिच्या पोटात वाढणारं बाळ हे दुसऱ्या कोणाचं नसून त्या तेरा वर्षीय अल्पवयीन विद्यार्थ्याचं आहे. हे ऐकून तर पोलिसांच्या तसेच तिथे उपलब्ध असणाऱ्या नागरिकांच्या, नातेवाईकांच्या पायाखालची जमीन सरकली. तेरा वर्षाचा मुलगा आता तो वडील बनणार, हे कसं शक्य आहे? ऐकून सगळ्यांना धक्का बसला. एक प्रचंड मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलं. पोलिसांनी अत्यंत संवेदनशीलपणे त्या विद्यार्थ्याकडे चौकशी केली आणि त्यानेही त्यानेही अत्यंत सहजपणे कबूल केलं की त्याचे आणि त्याच्या ट्युशन टीचरचे अनेक वेळा शरीर संबंध आले होते. त्यानंतर तातडीने वैद्यकीय तपासणी करण्यात आली. रिपोर्ट आला. रिपोर्टमध्ये शिक्षिकेच्या गरोदरपणाबद्दल शिक्कामोर्तब झालं.
आता इथं एक सगळ्यात महत्त्वाचा धक्कादायक प्रश्न उभा राहिला, ज्याने अनेकांना गोंधळात टाकलं. तर तो प्रश्न म्हणजे काय, खरोखर तेरा वर्षाचा मुलगा हा इतका परिपक्व असू शकतो का की तो वडील बनू शकतो? अनेक लोकांना वाटतं की हे पूर्णपणे अशक्य आहे, ही निव्वळ अफवा आहे. पण याबद्दल विज्ञान काय सांगतं हे देखील ऐकायला विचित्र वाटेल, अनेकांना हे खोटं वाटेल, पण विज्ञान वेगळंच सांगतं. वैद्यकीय शास्त्रानुसार मुलांमध्ये साधारणपणे बारा ते सोळा वर्ष वयोगटातच तारुण्य अवस्था किंवा पौगंड अवस्था सुरू होते. हा एक नैसर्गिक टप्पा आहे. याच काळामध्ये त्याच्या शरीरात अनेक महत्त्वाचे बदल घडतात आणि त्याची वडील बनण्याची क्षमता सुरू होते. आता विचार करा, जर एखाद्या मुलामध्ये हे बदल लवकरच सुरू झाले असतील, म्हणजे वयाच्या बाराव्या वर्षी सुरू झाले असतील, म्हणजेच वयाच्या तेराव्या वर्षी त्याच्या शरीरामध्ये असे काही बदल घडतात आणि त्याची क्षमता तयार होते ज्या माध्यमातून तो वडील बनू शकतो. हे प्रत्येक मुलाच्या किंवा याच्या शारीरिक विकासानुसार बदलतं, सगळ्यामध्ये एकाच वेळी हे होत नाही. वैज्ञानिकदृष्ट्या तेराव्या वर्षी वडील बन बनणं हे पूर्णपणे अशक्य नाहीये. म्हणजे हे शक्य आहे किंवा अशक्य आहे, म्हणजे मध्ये आहे. हे कटू आहे, कटू आहे, पण वैज्ञानिक सत्य आहे. आता या धक्कादायक प्रकरणाकडे केवळ सामाजिक किंवा जैविक पैलूच नाही, तर अत्यंत गंभीर कायदेशीर बाजू आहे, जी समजून घेणं खूप महत्त्वाचे आहे. पोलिसांनी त्या शिक्षिकेला तात्काळ अटक केली. तिच्यावर अपहरणासोबत पॉस्को जो कायदा आहे, पॉक्सो, त्या अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. पॉस्को हा Protection of Child for Sexual Offence Act, मराठीत याला आपण बाल लैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायदा असं म्हणतो. हा कायदा खास अठरा वर्षाखालील मुला मुलींना लैंगिक अत्याचार, लैंगिक छळ किंवा पोर्नोग्राफी सारख्या गंभीर गुन्ह्यांपासून संरक्षण देण्यासाठी दोन हजार बारामध्ये बनवण्यात आला आला होता. या कायद्याचं सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य आणि गांभीर्य म्हणजे यात अठरा वर्षाखालील मुलासोबत परस्पर संमतीनं ठेवलेले लैंगिक संबंध सुद्धा गंभीर गुन्हा मानले जातात. कारण की कायदा मानतो की लहान मुलं शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या हे संबंध ठेवण्याबाबत योग्य निर्णय घेण्यास परिपक्व नसतात. त्यांची फसवणूक होऊ शकते, त्यांच्यावर दबाव टाकला जाऊ शकतो, त्यांची संमती ही कायद्याच्या नजरेत कायदेशीर संमती नसते. या प्रकरणात जरी विद्यार्थ्याने संबंधाला नकार दिला नव्हता तरी तो अल्पवयीन असल्याने कायद्याच्या दृष्टीने शिक्षिकेवर बाल लैंगिक शोषणाचा अत्यंत गंभीर गुन्हा दाखल झालेला आहे. या कायद्याअंतर्गत अत्यंत कठोर शिक्षेची तरतूद आहे. आता पोलीस कायद्यानुसार पितृत्व निश्चित करण्यासाठी डी एन ए टेस्ट करत आहे, ज्यामुळे हे शंभर टक्के स्पष्ट होईल की या गर्भाचे वडील नेमकं कोण आहे. कायद्याची प्रक्रिया वेगानं सुरू झाली आहे. शिक्षिकेला तिच्या कृत्याबद्दल कठोर कायदेशीर परिणामांना सामोरे जावे लागू शकते. तर मित्रांनो, सुरतची ही घटना नाही तर आपल्या समाजासाठी एक मोठा आरसा आहे. ही एक धोक्याची घंटा आहे. शिक्षक गुरु आपण ज्यावर मुलांच्या भविष्याची, संस्काराची आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याच्या सुरक्षिततेची जबाबदारी डोळे झाकून टाकतो.
त्यांच्याकडून असा विश्वासघात, गुरु शिष्याचं नातं हे किती पवित्र असायला हवं, पण या हादरवणाऱ्या घटनेतून शिकण्यासारखं आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपल्या मुलांबरोबर मनमोकळेपणाने संवाद साधा, त्यांना वेळ द्या. चांगला स्पर्श आणि वाईट स्पर्श म्हणजे गुड टच आणि बॅड टच याबद्दल न लाजता, न घाबरता योग्य वयात शिकवा. त्यांच्या वयात अचानक काही बदल दिसल्यानंतर ते गप्प गप्प राहत असतील तर त्यांच्याशी प्रेमाने बोला. त्यांना विश्वास द्या की तु आम्ही तुमच्यासोबत आहोत. शाळा प्रशासनाने, पालकांनी, समाजाने एकत्र येऊन मुलांच्या सुरक्षिततेसाठी एक अभेद्य तय कवच तयार करायला हवं. मुलांच्या वागण्यातील बदलांकडे लक्ष देणं गरजेचं आहे. शाळा, ट्युशन्स, क्लासेस, पालक आणि समाज या सगळ्यांनी मिळून मुलांसाठी एक सुरक्षित वातावरण निर्माण करण्याची आता गरज झालेली आहे. ही घटना पुन्हा एकदा आठवण करून देते की कुणीही अनपेक्षित काहीही घडू शकतं. त्यामुळे आपण आपल्या मुलाला, मुलीला व्यवस्थित सल्ला देणं, त्यांना समजून घेणं हे आता खूप गरजेचं बनलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सतर्क राहणं खूप गरजेचं बनलेलं आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही पाहिलाय, धन्यवाद. पण त्याबद्दल अजूनही तुम्ही हा जास्तीत जास्त लोकांना पाठवायला विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आमचं तुम्हाला निवेदन आहे की जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.